ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प तीनमध्ये स्काय डोम सभागृहात पॉलीकॅब लाइटिंग आणि युनिकॉर्न ट्रेडर्स डिस्ट्रीब्युटरमार्फत डीलर्स गेट टुगेदरचं आयोजन करण्यात आलं होतं. या गेट टुगेदरमध्ये उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, नेरळ, कर्जत, कल्याण, डोंबिवली, शहापूर, टिटवाळा, मुरबाड आदी भागातील अनेक डीलर्सनी डीलचा आनंद लुटला. डीलर्सनी ऑर्डर दिल्या आणि ऑर्डरवर असलेल्या योजनांचा लाभ घेत मौल्यवान वस्तू युनिकॉर्न ट्रेडर्स आणि पॉलीकॅब लाइटिंगने त्यांच्या ग्राहकांसाठी प्रत्येक वेळी काहीतरी नवीन आणलंय. डीलर मीट, इलेक्ट्रिशियन मीट आदी उपक्रम राबवले जात आहेत. असे उपक्रम करत राहून डीलर्सचे मनोबल वाढवण्यासाठी कंपनी प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.